Hello sir.
हा बोला.
सरआपल्याला Loan पाहिजे का?
लोन होय, लोन पाहिजे ना. लोन साठी तर मरमर करतोय.
मला तुमच्याबद्दल थोडी माहिती देता का?
थोडी कशाला मॅडम, जेवढी पाहिजे तेवढी घ्या ना.
हो सर, काय करतात तुम्ही?
मी स्वतःचा बिझनेस करतोय मॅडम.
कसला बिझनेस करतात सर आपण?
मी डुकर पकडतोय.
काय म्हणलात सर?
डुक्कर पकडतो हो, डुक्कर.
हा का? कुठे पकडतात तुम्ही हे डुक्कर?
ते मॅडम आमच्या शेतातलं वाटोळं करायला आले की लगेच पकडतो बघा आम्ही.
हो का?
हो मॅडम, पकडून विकून टाकतो. कसा आहे मॅडम आपला बिझनेस?
चांगला आहे सर.
हसायला काय झालं तुम्हाला मॅडम?
काही नाही सर.
काय नाही म्हणताय, असं हसायचं नसतं हो, काम कामच असते मॅडम.
Sorry sir.
बरं, तुमचं नाव काय म्हणलात मॅडम?
Zara sir.
काय तारा?
तारा नाही हो सर, जारा.
जारा होय. मग माझं नाव वीर, वीर जारा. तुम्ही जारा, मी वीर.
सर, तुमचं नाव तर बालाजी आहे की?
हो, बालाजीच होत, पण तुमचं जारा आहे म्हणल्यावर माझं नाव वीर असणार ना.
सर, तुम्ही कुठून बोलताय?
तोंडातून.
सर, सगळे तोंडातूनच बोलतात.
मग मी पण तोंडातूनच बोलतोय की.